शाहू फुले आंबेडकर यांना मी वंदन करून आज आपल्या महाराष्ट्राच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक चालू आहे, त्या निवडणुकीनिमित्त माननीय आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज प्रचार सभेला उपस्थित असलेले या सभेचे अध्यक्ष श्री पटेल सर, या प्रचारासाठी उपस्थित झालेले शेंदुर्णी नगरीचे जे न्यू इंग्लिश स्कूल शेंदुर्णी यांचे आणि भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय दादा, आदरणीय संजय दादा गरुड, तसेच आपल्या शेंदुर्णीचे माजी सरपंच तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते गोविंदजी अग्रवाल, रामेश्वर भाऊ नाईक, तसेच आदरणीय स- सागरदादा गरुड, त्यानंतर शरद शरद पाटील सर, संजय आबा, त्यानंतर या स्टेजवर उपस्थित सर्व व मतदार बंधूंनो, आजची जी निवडणूक आहे आपली, या निवडणुकीसाठी आपल्याला दिनांक वीस तारखेला मतदान करायचं आहे.
हॅलो, आपल्या एक मिनिट, आपल्या ब- ब-
मित्र हो, आपल्याला मी आवाहन करतो की आपण हे मतदान कशाला करायचं आहे, मतदान करण्याचा हेतू काय. आज आपण आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिली आहे त्या घटनेचा अधिकार प्रत्येक माणसाचा मतदान हा सारखाच आहे. श्रीमंतालाही तेच अधिकार आहे आणि गरीबालाही तोच अधिकार आहे. त्या अधिकार आपल्याला मिळाल्यामुळे आज आपल्याला प्रत्येक नागरिकातून आपल्याला उमेदवार निवडण्याची संधी मिळाली आहे. आजच्या आपल्या या सभेनिमित्त आपल्या मतदारसंघाचे जे ग्रामविकास मंत्री आहे, मागे पालकमंत्री सुद्धा राहिलेले आहे, अशा आपण बघितलेलं आहे त्यांचं कामकाज. आता तुम्ही मागच्या सभेमध्ये झाली, आता कालच्या दिवशी त्या सभेमध्ये त्या सभेच्या निवडणुकीमध्ये माझा उल्लेख केला गेला की सरपंचा संदर्भात, कारण ही निवडणूक आता जर विचार केला आपण तर विधानसभेची होती, पण सरपंचावर ते बोलले. काय सरपंचावर बोलले की सरपंच अपात्र होत होता म्हणून तिकडे गेला. मित्र हो, आपण सर्व मला ओळखतात, मला पंचवीस वर्ष झाले आपण निवडून देतात, पंचवीस वर्षापासून मला सरपंच बसवतात. आता तुमचं एवढं मत जे आहे इतकं कमकुवत नाही मी कोणाच्या घाबरून कुठे जाणार आहे म्हणून. तर हे सगळी जनता जी आहे, लोहाऱ्याच्या जनताने मला जेव्हा निवडून दिला आहे तर मागच्या काही काळामध्ये काही झालं असेल या अनावधानाने की गैरसमजमुळे कशाच्या पद्धतीने राजकीयदृष्ट्या काही कार्यक्रम केले, पक्षीदृष्ट्या काही का लोकांच्या पदाधिकाऱ्यावर कार कारवाई होता, या भाजपामध्ये किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेमध्ये होत नाही असं नाही मित्र. जो तो विरोधक म्हणून राजकीयदृष्ट्या काही कारवाई होता त्यासाठी आपण त्याचा संदर्भ असा लावू नये की त्यांनी काल हा संदर्भ लावला की ते अपात्र होणार होते, त्यांच्यावर कारवाई होणार होती म्हणून त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांचं मत आपल्याकडे नाही आहे, फलक रुमाल टाकता असा काही त्यांचा समज झाला. पण मित्र आपण बघताय जेव्हापासून मी भाजपामध्ये प्रवेश केला त्याचं कारण आपल्याकडे स्पष्ट झालेलं नाही आहे. आज या जनतेलाही सुद्धा माहिती नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी ते बोलण्याची संधीही मला मिळाली नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीत आपण काही जाहीर सभा घेतली नाही. तर आपण आपल्या राज्याचे संकटमोचक आणि गिरीश भाऊ या संदर्भात मी त्यांच्याशी सव्वीस जानेवारीला बोललो होतो. दादा इथे साक्षी द्यायला दादांच्या फोनवर बोलून माझं जे मनोगत होतं त्यांच्या संदर्भात गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मला गावाचं काम मिळालं पाहिजे, गावामध्ये जे जे काम मिळेल ते भाऊकडं भाऊनं ते आश्वासन दिलं. येणाऱ्या काळामध्येही भाऊने आपल्या गावातील रस्ते वगैरे काय असतील नसतील त्या समस्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यात निवडून आल्यानंतरही आपले कामं होतील हा दृष्टिकोन घेऊन ठेवून आम्ही आमचे जे ग्रामपंचायतीची बॉडी होती नऊची पूर्णचे पूर्ण आम्ही त्यांच्यासोबत प्रवेश केला हे तीस जानेवारीला. आज जर विचार केला मित्र, काल मी एवढा मोठा माणूस नाही आहे, परंतु आपण जे लोहाऱ्याची जनता आहे त्यांनी मला प्रत्येक एक एक बहुमत मत दिल्यामुळे का प जे माझ्याकडे पद आलं किंवा जे सदस्यपद आलं त्यामुळे प्रत्येक आपला तालुक्याचा का जिल्ह्याचा जो पुढारी असेल मोठ्यातला मोठा माझं नाव त्यांच्या कानात आहे ते मला ओळखता. हे कशामुळे मित्र हो, आपल्यामुळे, सर्व सगळं जनतेमुळे आपण दिलेला मताचा अधिकार चांगला वापर केला आणि ते मिळालं. आज कालच्या दिवशी एक विषय आला समोर, ही नाथाभाऊ बोलले त्याच्यावर की बुवा काही गुन्हे दाखल होता, गिरीश भाऊ असे करता, गिरीश भाऊ करता, जीवनातून उठवता.